समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी मनोज जरांगे पाटील यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. manoj jarange patil यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता manoj jarange patil यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान manoj jarange patil हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. manoj jarange patil यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता manoj jarange patil यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान manoj jarange patil हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी मनोज जरांगे पाटील यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्रांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी मनोज जरांगे पाटील यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी मनोज जरांगे पाटील यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. manoj jarange patil यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता manoj jarange patil यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान manoj jarange patil हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. manoj jarange patil यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता manoj jarange patil यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान manoj jarange patil हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे. अभियांत्रिक वैद्यकीय शाखेला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचे देखील किती नुकसान होत आहे हे त्यांना विचारल्यास ते सांगतील. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत असल्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचा विषय छेडला आहे. पावसाळ्यात जसं छत्रा उगवतात तसे निवडणुका आल्या की हे उगवतात असा टोला gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांना लगावला. कोणाच्या तरी राजकीय कुबड्या घेऊन ते काम करत आहेत. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या चळवळी पाहता निवडणुकीमुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडे येणाऱ्या गाड्या वाढतील, बुजगावणेही उभा राहतील असाही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे दीड वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी लढा देत आहे. त्यासाठी अनेक उपोषणही त्यांनी केले. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीची स्थापन करून या समितीकडून कुणबी नोंद सापडण्याचे काम सुरू केले आहे. या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळेच राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि अनेकांना प्रमाणपत्रे देखील वाटपही झालेले आहेत. आणि बरोबरच मी जातीवाद नाही, पण मराठा आरक्षण हे आरक्षणाच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मराठा आरक्षण टिकणार नाही असं स्पष्टपणे gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले आहेत की मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता सुज्ञ मराठ्यांनी समाजासोबत चर्चा केली पाहिजे. मराठा आरक्षण संविधानिक असताना ज्याप्रमाणे आंदोलन करण्यात घाट घालण्यात येतोय असे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. मनोज जरांगे पाटील पावसाळ्यात उगणाऱ्या छत्र्यांसारखं निवडणुकीच्या वेळेला उगवतात असं म्हणत त्यांनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटील यांना लगावली. कोण आहे मनोज जरांगे पाटील? बॅरिस्टर आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील विद्यार्थ्यांचं नुकसान केलंय. मराठा समाजाला ई डब्ल्यू मधील आठ टक्के आरक्षण मिळत होते, परंतु आता मराठा विद्यार्थ्यांना पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मिळत आहे असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
मित्रांनो, gunaratna sadavarte सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करणारे manoj jarange patil यांच्यावर टीकेची झोड उठवली. मनोज जरांगे यांच्यामुळेच मराठा समाजाचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा दावा करतानाच त्यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सल्ला सदावर्ते यांनी दिला आहे. लातूर दौऱ्यावर आलेल्या gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करताना आरोपही केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच मराठा विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे. आर्थिक दुर्बल घटना म्हणजे ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मिळणारे मराठा विद्यार्थ्यांचे आरक्षण गेले आहे. त्यामुळे आता पाच टक्क्यापेक्षा कमी आरक्षण मराठा विद्यार्थ्यांना मिळत आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडा असा सदावर्ते यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी आता जाणकार नेत्यांकडून प्रयत्न झाले पाहिजेत. मनोज जरांगे यांच्या हट्टामुळे मराठा